हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? तर I hope तुम्ही सगळे स्वस्त, मस्त आणि हॅपी असाल. तर सगळ्यात पहिले जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जर तुम्ही आपले व्हिडिओ रोज बघत असाल तर व्हिडिओला लाईक नक्की चला, पूर्ण व्हिडिओ नक्की बघा.
नक्की करा.
तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की टाईल्स वगैरे बसवल्याच्या नंतर जी उरलेली कामे म्हणजे भांडी वगैरे मी घासून लावली होती, तर ते मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं. आणि आजच्या व्हिडिओमध्ये जसं की बाकीची पण छोटी छोटी कामं असतात ज्या कामांमुळे आपलं घर आपल्याला म्हणजे खाली खाली वाटतं, जसं की आपले पडदे, आपले फ्रीजवरचे कवर किंवा या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्याने पूर्ण घर असं भरल्यासारखं दिसतं, तर त्याच गोष्टी मी आज इथे सगळ्या नीटनेटक्या ठेवते. सगळ्यात पहिले तर ना मी फ्रीजचं हे कवर याच्यावरसुद्धा धूळ पडली होती, तर सगळ्यात पहिले मी फ्रीज वगैरे साफ केला आतून बाहेरून आणि ते कवरसुद्धा धुवून ठेवलं होतं, फक्त टाकायचं बाकी होतं, तर ते पूर्ण टाकून घेतलं. त्याच्यावर ज्या ज्या गोष्टी मी नेहमी ठेवते आणि फ्रूट बास्केट वगैरे फ्रीजवरच असते, त्याच्यामध्ये आता सध्या फ्रूट्स नाही आहेत कारण घरामध्ये खूप धूळ होती, आता मी भरेल ती. आणि नंतर मग पडदे काढले होते, धुवून ठेवले होते आणि लावायचे बाकी होते कारण थोडंसं काम बाकी होतं. म्हटलं की अजून त्याच्यावर धूळ पडेल, त्यापेक्षा सगळं झाल्याच्यानंतर लास्टला मी पडदे लावेल. तर सगळं फायनली घरातलं काम झाले, म्हणजे धुळीचं सगळं काम झालं. त्यानंतर मग मी लास्टला पडदे लावण्यासाठी घेतले. तर सगळे पडदे आणि बेडशीट वगैरे किंवा ज्या सोफ्याच्या कवर आहेत त्यावरसुद्धा खूप जास्त धूळ पडली होती आणि ते मी आदल्या दिवशीच धुवून ठेवलं होतं आणि आता वेळ होती ते लावण्याची. आणि या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, या जर नाही लावल्या किंवा पडदे वगैरे नाही लावले तर घरात असं खाली खाली वाटतं आणि असं वाटतं कोण राहतंय का नाही घरामध्ये असंच वाटतं. मी पहिले पडदे वगैरे नीट लावून घेतले. अनिशासुद्धा मला मदत करत होती. माझी तब्येत थोडीशी खराब आहे, त्यामुळे आवाज तुम्हाला क्लिअर येत नसेल तर त्यासाठी सॉरी. पूर्ण सोफ्याच्या ज्या कवर आहेत त्या मी एक एक करून लावायला घेतल्या. अनिशा मदत तर करत होतीच, पण कामंसुद्धा वाढवून ठेवत होती. म्हणजे थोडंसं काम अजून बाकी आहे, जे जसं की लाईट्सच्या ट्यूब्स वगैरे असतात तर त्या लावायच्या बाकी आहे, त्या काढल्या होत्या तर त्याच मी गॅलरीमध्ये ठेवल्यात आणि अनिशा सारखं त्या घेते हातात आणि मग त्या फुटायची भीती वाटते. उद्या मी ते लावेल तर ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल. आता मी पूर्ण उशाच्या कवर वगैरे लावून घेते. एकटीला या उशाच्या कवर किंवा जे सोफ्याच्या कवर आहेत ना, एकटीला घालायला खूप जास्त वेळ लागतो.
तरीसुद्धा मी ते घालते. पहिले तर जेव्हा नवीन होता सोफा तेव्हा घालताच येत नव्हत्या, कारण पूर्ण असा टाईट होता सोफा. आत्ता थोडंसं धुवून धुवून लूज झाल्यात त्या कवर, त्यामुळे कशा पटापट बसत आहेत. आणि एवढ्या पण म्हणजे नाही धुतल्यानंतर एकदम छान क्लीन वाटतात, चमक येते त्यांना वेगळीच आणि असं न्यू नवीन सोफा असल्यासारखं दिसतं. तर त्यामुळे बाकी काही हो किंवा नाही हो, पडद्याच्या कवर आणि सोफ्याच्या कवर मी धुतेच, महिन्यातून एकदा किंवा दोनदा धुते, म्हणजे ते व्यवस्थित दिसतं. आणि आत्ता तर जास्तच धुवायला लागतं मला, कारण अनिशा खूप जास्त खराब करते ते. पहिलं तरी एवढं होत नव्हतं. तर माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि पूर्ण व्हिडिओ नक्की बघत जा, जेणेकरून अजून व्हिडिओज बनवण्यासाठी मला मोटिवेशन भेटतं. आणि जर कालचा व्हिडिओ बघितला नसेल किचनचा तर तो सुद्धा नक्की बघा, आवडेल तुम्हाला बघायला. अजून पण खूप जास्त काम बाकी आहे, म्हणजे घरातलं तर झालं आहे, गॅलरीमध्ये मला थोडंसं काम करायचं आहे तर ते सुद्धा बाकी आहे, ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर फायनली सोफ्याच्या कवर लावून झालेल्या आहेत आणि तर आता मी ते सेट करते आहे आणि तुम्ही बघू शकता खूप छान आणि मस्त वाटतं, सोफा एकदम क्लीन वाटतो. आता बारी आहे या टेबलची. या टेबलला व्यवस्थित करूया. सगळंच व्यवस्थित केलं आहे तर याला का सोडायचं नाही का, तर त्यामुळे यालासुद्धा व्यवस्थित करून घेते. याच्यावरसुद्धा हा कपडा मी टाकत असते जेणेकरून सोफ्याला तो मॅचिंग दिसतो आणि पडदासुद्धा याच कलरचा आहे त्यामुळे ते सूट होतं त्याला. तर पूर्ण घर क्लीन झाल्याच्यानंतर आता बारी होती किचनची. तर किचनमध्ये खूप जास्त भांडे पडले होते आणि मग पहिले बोललं की पहिले भांडे व्यवस्थित करून घेईल आणि मग नंतर मला स्वयंपाक पण करायचा आहे आणि हॉस्पिटलमध्ये सुद्धा जायचं आहे, कारण अनिशाच्या पप्पांचं ऑपरेशन झालेलं आहे किडनी स्टोनचं, तर मला त्यांना भेटायला जायचं आहे. त्यामुळे मी सगळी कामं पटापट आवरते जेणेकरून त्यांना घरी यायच्या वेळेस घरात काही राडा नको, धूळ नको, जेणेकरून काही इन्फेक्शन होईल किंवा त्यांना त्रास होईल. त्यामुळे मी सगळी कामं पटापट आवरते. सगळ्यात पहिले ना मी पहिले भांडे घासून घेते, खूप जास्त भांडे होते आणि मी भांडी घासताना पहिले सिंकमधले भांडी धुवून बाहेर काढते आणि मग परत घासून ते सिंकमध्ये टाकते आणि मग ते धुवून वट्यावर पालथे घालते. तर याने मग भांडी पण पटकन होतात आणि जास्त आपल्याला कष्ट पण नाही करावं लागत घासायला, कारण आधी आपण थोडेसे त्याला धुवून घेतलेले असतात.
नंतर मग सगळे भांडे मी घासले आणि ओटासुद्धा क्लीन केला. तर तुमचीसुद्धा अशीच सवय आहे का ते सुद्धा मला सांगा. म्हणजे भांडी पहिले धुवून मग घ्यायची आणि परत घासायची, थोडा वेळ लागतो पण ते बरं पडतं, कारण मग जे सिंकमधले भांडे आहेत ते मग परत बाहेर पालथे घालता येतात आपल्याला. आता मी फटाफट सगळे भांडे घासून घेते. इथं ना मी उकडलेल्या बटाट्याची भाजी बनवणार होते आणि भाकरी आणि भात बनवणार आहे, तर तेच तुमच्यासोबत शेअर करते. पहिलं तर मी सगळे बटाटे धुवून कापून मग पहिले कापले, मग ते धुतले आणि कुकरला लावले. जोपर्यंत बटाटे चांगले उकडत आहेत तोपर्यंत मी पटकन भाकरी बनवून घेते. आणि दोनच भाकरी बनवायच्या होत्या कारण आम्ही दोघीच आहोत खायला आणि अनिशासाठी भात थोडासा, मग ती भात आणि भाजी खाते. कधी कधी अनिशा भाकर पण खाते, पण जर एखाद वेळेस नाही खाल्ली तर मग तिच्यासाठी भात होऊन जातो. तर इथे मी पटापट भाकऱ्या बनवून घेते. आणि मी ना चपातीपेक्षा मला भाकरी पटापट जमतात आणि भाकरी मी खूप लवकर शिकले होते, म्हणजे जवळजवळ चौथीपासून मी भाकरी करते आणि चांगल्या जमतात मला भाकरी, तशा फुगतात पण आणि जमतात पण. आणि जोपर्यंत वरची भाकर भाजत नाही तोपर्यंत माझी खाली भाकर रेडी असते थापून. तर तुम्ही भाकरी कशा बनवतात? आणि आम्ही जास्त करून ज्वारीच्या भाकरी खातो, बाजरी चालत नाही किडनी स्टोनसाठी, तर त्यामुळे जास्त ज्वारीच्या भाकरी असतात किंवा चपाती आणि भात तर कंपल्सरी असतोच जेवणामध्ये. तर तुम्ही कशा भाकरी बनवतात ते सुद्धा मला नक्की सांगा आणि तुम्हाला भाकरी करायला जमतात का तेही सांगा. कधी कधी तर जेव्हा जास्त दिवसाचं पीठ होतं ना तर भाकरी थापतासुद्धा येत नाहीत, चारी बाजूने अशा चिरटून जातात आणि मग ते थापणंसुद्धा तव्यापर्यंत जातच नाहीत, तोपर्यंतच मध्ये मोडून जातात. आणि मग त्या टायमिंगला आपल्याला गरम पाण्यामध्ये ते पीठ टाकून मग ते पीठ थोडंसं गरम पाण्यामध्ये उकळून घेऊन मग त्याच्या भाकरी बनवायला लागतात, तेव्हा जाऊन कधी त्या सॉफ्ट होतात. पण त्याची पूर्ण प्रोसेस खूप मोठी असते आणि खूप जास्त वेळ लागतो त्याला. तर त्यामुळे मी जे भाकरीचं पीठ आहे ना ते थोडं थोडंच दळून आणत असते.
आणि आता भाकरी बनवून झाल्या आहेत आणि भाकरी मी डायरेक्टली जो डब्बा असतो ना त्यामध्ये नाही टाकत, पहिले चाळण्यामध्ये टाकते. म्हणजे ज्या भाकरी गरम असतात तर त्याची वाफ खाली निघून जाते आणि त्या चिकटून नाही राहत आपल्या डब्याला किंवा ताटाला वगैरे. तर त्यामुळे मी पहिले चाळणीमध्ये टाकते, मग थंड झाल्याच्या नंतर त्या डब्यामध्ये ठेवते फोल्ड करून. आता बटाटे उकडलेत, गॅस बंद केला आहे मी. आता मग त्या फोडणीसाठी कांदा, लसूण आणि टोमॅटो बारीक चिरून घेतलं आहे. टोमॅटोमधल्या सगळ्या बिया काढून टाकल्यात कारण बी चालत नाही आणि आतापासून सवय करायला हवी, कारण डॉक्टरनी सांगितलं आहे मिरचीची बी किंवा वांग, टोमॅटोची बी काही चालणार नाही. तर त्यासाठी टोमॅटोतले पूर्ण बिया काढून धुवून मग ते चिरून घेतलं आहे. तर सगळ्यात पहिले कढईमध्ये तेल टाकलं, मग जिरे, मोहरी, हळद, लसूण हे सगळं घातलं. फ्राय झाल्यानंतर जो आपण कांदा आणि टोमॅटो चिरून घेतलं होतं ते घातलं. नंतर ते थोडंसं फ्राय करून मिरची पावडर, मीठ आणि थोडासा गरम मसाला टाकला. सगळं व्यवस्थित फ्राय करून घेतलं आणि जे उकडलेले बटाटे होते त्याच्या साल काढून ठेवल्यात मी. ते जसे चिरून ठेवले होते ना तर तसेच मी ते डिरेक्टली कढईमध्ये टाकलेत. नंतर ना मग मी ते स्मॅश करून घेणार आहे. आणि तुम्हाला भाजी दाखवते जवळून, काय भारी दिसते आणि कलर पण खूप भारी आला आहे. आपण अशीसुद्धा याला खाऊ शकतो, जी आत्ता मी बनवली आहे तशीसुद्धा खाऊ शकतो, पण मला पातळ बनवायची होती. तर त्या आता या स्टेजला मी याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे आणि परत एकदा छान असं मिक्स करून घेतलं आहे आणि टाकणार आता याच्यामध्ये मी पाणी. तोपर्यंत जोपर्यंत भाजी शिजते तोपर्यंत मी एका साईडला कुकर लावलं आहे भाताचं आणि गॅससुद्धा पुसून घेते. माझा थोडासा टाईम वाचेल आणि माझे कामं पण पटापट होतील. तर त्यासाठी आणि गॅसचे जे बटन आहेत ना तर याच्यामध्ये जेव्हा पण मी भाकरी करते किंवा काय करते ना तर त्याच्यामध्ये ते पडतं जेव्हा आपण भाकरीवर पाणी फिरवतो. तर तेच मला आता लक्ष केलं, तर त्यामुळे मी ते पटकन तोपर्यंत क्लीन करून घेतलं. इथं पूर्ण बटाटे शिजले आहेत माझे. आता मी त्या मॅश करून घेते बटाटे. आता बटाटे मी मॅश करून घेतलेत आणि परत एकदा थोडंसं लो फ्लेमवर भाजी ठेवली. भाताची शिट्ट्यासुद्धा झालेल्या आहेत.
स्वयंपाक पूर्ण झाला आहे, Kitchen ओटासुद्धा क्लीन केला आहे. आता देवपूजा करून घेते आणि मग देवपूजा झाल्याच्यानंतर मग मी जाईल हॉस्पिटलमध्ये यांना भेटण्यासाठी. तर इथे माझी देवपूजा झाली, अनिशाकडून प्रार्थना म्हणून घेतली, तिलासुद्धा देवपूजा करायला लावली. आणि आता आम्ही निघालो हॉस्पिटलमध्ये यांना भेटण्यासाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. बाय.
मला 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 मेडिकल मध्ये भेटतो.
काय मेडिकल?